हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काल होता माझा उपवास आणि माझाच नव्हता, नवऱ्याचा पण होता, दोघांचा होता. तर काल स्पेशल काय बनवलं होतं, इथं पापड वगैरे तळलेले आहेत आणि ह्याची भाजी बनवली होती, दोडक्याची, भात, चपाती वगैरे सगळं बनवलं होतं. आणि इथं बघा स्पेशल भजी तळली होती. तर असा काही उपवासाचा बेत होता आमचा कालचा. तर तुम्ही पाहू शकता. आणि काल चौथा सोमवार होता, आता फक्त एकच सोमवार बाकी राहिलेला आहे. आणि मंदिरात पण गेले होते, पण मला काही व्हिडिओ काढायला जमलाच नाही.
हे कोणी ठेवलं? पप्पानी ठेवलं.
पप्पा कशाला तू तोडली, त्याचं नाव घेती तू नमुनी.
थांब.
चार रिमोट झाले आता, चार. हा तुझ्या पप्पाला मेन म्हणजे हे नाही बुद्धी. नको देऊ म्हणलं होतं रात्री, बसला होता मोबाईल बघत, झालं मग हे
नाही बुद्ध्या. हा? तो हा? काय
कल नाही ते पोरगी. आता कसं करायचं, कसं करावं आता, कसं करावं,
काय
काय काय तोडून ठेवली सगळं.
काय तुझं?
त्याच्या आतमधलं अजून एक होतं बहुतेक, काहीच नाही याच्यात, सगळं हे कधी केली याचं. कोण तोडलं ते? आ फट्टा देऊ का?
माझ्या बॅग.
अनुला बॅग. अनु शाळेत चालली आमची रोज, आहे ना अनु?
हा.
रडत नाही ना आता? दोन दिवस झालं रडत होती, आता नाही रडणार आहे ना अनु? आता बॅग आणली अनुला. कोण आणली बॅग?
हे मॅडम दिली.
मॅडम कशाला दिली? मी दिले. पूजी माव आणली, पूजी माव आणली.
तुझी मामाजी.
हा पूजी माव म्हणली अनुला बॅग दे.
मी शाळेला जाते.
आता फक्त पाटी आणायची राहिली आहे, आता पाटी आणायचं फक्त.
मी चालले मध्ये.
हा ठीक आहे.
मला मला हा झाला. मी असं बॉल मारले.
कपडे सुकलत आणि कपडे बघा असे टांगलेले आहेत. आणि हे तर रोज टाकायला काय कपडे तर असे टांगतात ना, असे टाकतात जसं काय सुकायला जागा आहे तसे कपडे टाकतात.
वाव, काय हे? हे काय मम्मा? हे काय?
आणि सगळा पसारा तसाच पडलाय घरात, सगळा तसाच पडलाय. मी बसले, मला उठूच वाटेना. आणि आता काम करायचं, हिला लवकर उठले होते.
मॅडम दिली माझी मॅडम.
आ
मॅडम दिली बॅग.
मॅडम देती, पूजी माव दिली. आणि मग लवकर उठूच वाटत नव्हतं, पण हिचं आता शाळा सोडायचं राहते, ती काळजी राहते.
तुझी माऊ दिली बॅग. माझी मम्मी दिली बॅग
लई सांगत आहे तू.
बॅग दिली माझी मम्मा.
मग त्याच्यामुळं पटकन हिला आवरून आता पाठवायचं राहतं शाळेत सकाळी आणि त्याच्यामुळं लवकर उठावं लागला लागायला लागलं आणि मला झोप पण येईना हिला शाळेत पाठवायचं आहे, शाळेत पाठवायचं आहे म्हणून. तर चला आता सगळं काम तसंच राहिलं आहे, पण जरा आराम आहे आता, कारण दीर नाही आहे.
मम्मा,
सो काम काय थोडंच आहे, मला लगेच होऊन जाईल आणि थोडं झोपणार आहे कारण मी लवकर उठले होते.
मम्मा, आइसक्रीम चाहिए मुझे, आइसक्रीम चाहिए मुझे, आइसक्रीम चाहिए.
हां, तू शाळेत रडत होती, मी तुला काय म्हणलं होतं, शाळेत रडली नाही तर आईस्क्रीम देणार. तू शाळेत का रडत होती? का रडत होती?
मला अजून काय नाही असं म्हण असं फक्त दिले आलो.
काय म्हणली? आ आरू दिली का बर?
हं.
तू पण द्यायचं फट्टा, मार नाही खायचा कोणाचा, ठीक आहे? तिने फट्टा मारला तर तू पण मारायचं, कोणाचा मार नाही खायचा.
अच्छा.
असं केली फट्टा तिला बघ कशी देते आता मी उद्या.
हं.
तर चला गाईस, आता काम करून घेते, सगळं काम जसंच राहिलेलं आहे. डबा वगैरे बनवून दिला, डबा घेऊन दिला. आणि सकाळ सकाळ माझ्या बॅगेवरनं हे चाललं होतं, माझ्या घरून बॅग आण बॅग आण. तर आता त्याचा भाऊ आलता, त्याचा भाऊ बॅग घेऊन गेला, त्याला डब्याला न्यायची बॅग.
मम्मा,
आणि माझ्यावर ओरडतोय तुला आणता, मी कुठून आणू, मी कुठून आणायची बॅग?
मम्मा, मम्मा,
आता नाही आहे, जे आहे ते लेडीज बॅग आहे, तुला लेडीज बॅग नको आहे, मग मी कशाला आणू बॅग? हां, घेऊन गेला.
मी आणते बॅग, बॅग आणते मी.
मग आता तू मला का ओरडतोयस? मी काय करू शकते? भावाने की नेलं तर त्याच्यात मी काय करू शकते?
मी आणते बॅग, आणते मी आणते बॅग मी
दुसऱ्या कोणाची आणू का? चोरून आणू का? अय गप्पा, का चोरून आणू का कुणाची हे धरून आणू बॅग?
आणते बॅग मी आणते बॅग.
एक तर स्वतः कांड करायचे आणि नंतर दुसऱ्यांना सांगायचं की असं कर तसं कर. काय आम्ही काय चोर बीर दिसायला आण कुठून पण आण कुठून पण, कुठून आणायची?
कुठं?
तर हे असं काहीतरी आहे. मग सकाळी त्याच्यावरनं वाद झाला. मला एवढंच बॅगेशी प्रेम होतं तर द्यायची नव्हती, सांगायचं होतं मला ल डब्याला लागती, तिथं बोलायला नको आणि इथं माझ्यासमोर भांडायला बरोबर येतं माझ्या नवऱ्याला. तर असं काहीतरी झालं होतं बॅगेवरनं. म्हणलं तुला एवढंच होतं तर तू सांग सांगायचं होतं मला ड डब्याची बॅग आहे नाही न्यायचं, कशाला न्यायला दिली मग? आणि मला म्हणतो कुठून म्हणा, मी कुठून आणू, कुणाच्या घरून का चोरून आणू का बॅग आता? बरोबर आहे का नाही आणवी?
हा,
तर असे काहीतरी असतात नवरे.
अनुची बॅग आहे, अनुची बॅग.
बघा ही बॅग अशी लटकवतात का बॅग?
हं. मी आणते बॅग, मी आणते बॅग.
साधी सरळ गोष्ट आहे. तुला जर लागत होती, मा मी तर काही यूज करत नाही, तुला जर लागत होती तर तू म्हणायचं भावाला दुसऱ्या कशात तर ने, मला ठेव, मला लागती बॅग जेवायला डब्याला लागती. आणि ते तिथं बोलायला जीभ झडत नाही आणि इथं मला भांडायला यायला जीभ किती झडती याची. मी काय ऐकून घेऊ कोणाचं? चला चला आवरते. आणि घरात असा पसारा पडलाय, मी तुम्हाला दाखवू पण शकत नाही, असा पसारा पडलाय माझ्या घरात. चला आवरून घेते सगळं पटपट पटपट. <coughs> चोवीस तास पाऊस आहे आमच्या इथं पुण्यात तर.